नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 26 जुलै शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यात मुसळधार पावसाचा कहर पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. याच दरम्यान आवश्यकता असल्यास घराच्या बाहेर पडा असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. मुंबई, पुणे, रायगड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी सुरू आहे. मात्र जिल्हा मनपा प्रशासन सज्ज असून हे संबंधित अधिकारी आणि कर्मचारी हे फील्डवर आहेत. ज्या ज्या ठिकाणी पूरसदृश परिस्थिती आहे तिथले बचाव कार्य वेगाने सुरू आहे. काळजीचं कारण नाही. मात्र नागरिकांनी देखील आवश्यकता असल्यास घराच्या बाहेर पडावं असं आवाहन मी करतो. NDRF, SDRFच्या तुकड्या, लष्कर, नौदल, पोलीस, अग्निशामक दल, आरोग्य यंत्रणा या सर्वांना एकमेकात समन्वय ठेवून आवश्यकतेप्रमाणे मदत करण्याचे निर्देश देण्यात आल्याचेही मुख्यमंत्री म्हणाले आहेत. एक टीमवर्क म्हणून काम करून पूर परिस्थितीतल्या लोकांना सुरक्षित हलवणे, त्यांना अन्नाची पाकिटे देणे, औषध पाण्याची व्यवस्था करण्याचे निर्देश दिले आहेत. वेळप्रसंगी NDRF, लष्कर, नौदल यांची मदत घेण्याच्या सूचना केल्या आहेत. पुणे, मावळ, मुळशी येथे धरण क्षेत्रात सुद्धा पाऊस जास्त पडला आहे, त्यामुळे पुण्याला फटका बसला आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे हळद संशोधन केंद्राबाबत आढावा बैठक घेण्यात आली. या दरम्यान एकनाथ शिंदे यांनी सांगितले की देश आणि जागतिक पातळीवरून हळदीला असलेली मागणी लक्षात घेऊन राज्यातील शेतकऱ्यांना हळद लागवडीसाठी प्रोत्साहित करून त्याचे क्लस्टर करावे. तसेच हळदीच्या उत्पादनाने मराठवाडा, विदर्भसारख्या दुष्काळग्रस्त भागात सुवर्णक्रांती होईल असा विश्वास देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील 75,000 गोविंदांना विम्याचे संरक्षण देण्याचा निर्णय महायुती सरकारने गुरुवार दिनांक 25 जुलै रोजी घेतला. दहीहंडी उत्सवामध्ये मानवी मनोरे रचताना अपघात किंवा दुर्घटना घडून दुर्दैवी मृत्यू आल्यास, 2 अवयव किंवा एक डोळा निकामी झाल्यास किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास शासनाकडून 10 लाख रुपये इतके विम्याचे संरक्षण देण्यात आले आहे. एक हात, एक पाय किंवा एक डोळा गमावल्यास 5 लाख रुपये इतके विम्याचे संरक्षण देण्यात आले आहे.
राज्यातील 75,000 गोविंदांसाठी शासनाने विम्याचे संरक्षण दिले आहे. वर्ष 2023मध्येही राज्य शासनाने गोविंदांना विम्याचे संरक्षण दिले होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. माजी सैनिकांच्या कल्याणासाठी महामंडळ स्थापन करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. सह्याद्री अतिथीगृह येथे यासंदर्भात बैठक झाली. यावेळी माजी सैनिकांच्या विविध विषयांसंदर्भात आढावा घेण्यात आला. खारघर येथे माजी सैनिकांसाठी विश्रामगृह, मेस्को महामंडळामार्फत होणारे उपक्रम, माजी सैनिकांचे वेतन, मुंबईमध्ये संग्रहालय उभारणे, सातारा जिल्ह्यातील सैनिकांचे गाव अशी ओळख असलेल्या अपशिंगे गावाला विशेष दर्जा देऊन तिथे विकासकामे करणे, माजी सैनिकांना टोलमध्ये सवलत आदी विविध विषयांबाबत सविस्तर चर्चा झाली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिक्षण विभागाने पुढाकार घेऊन स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राप्रमाणेच JEE आणि नीट प्रवेश परीक्षांकरिता परीक्षण कोर्सेस सुरू करावेत, यासाठी 1 कोटी रुपये दिले जातील अशी घोषणा पालकमंत्री उदय सामंत यांनी आज केली आहे. रत्नागिरी पंचायत समिती, दामले विद्यालय आणि नगरपालिकेच्या सर्व शाळांच्या संयुक्त विद्यमानाने स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात शिक्षण सप्ताह सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन सामंत यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते.